नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये कापूस या पिकाला काय बाजारभाव मिळतोय ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 85 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळतोय 7400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळतोय 7700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 7550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2139 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळतोय 7690 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळतोय 8010 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7890 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटजी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळतोय 7500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळतोय 7700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1246 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळत आहे 7689 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळत आहे 8010 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळत आहे 7789 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1400 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळत आहे 7700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळत आहे 8005 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळत आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1146 क्विंटलची, तर कमीत कमी दर भाव चालू आहे 7650 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7810 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7730 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळतोय 7810 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8035 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7950 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर शेतकरी बंधूंनो या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.